मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना सर्वप्रथम आपण अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग आपण सर्वजण पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, बागलकोट या ठिकाणी एक अत्यंत सुखवस्तू कुटुंब होतं. त्यांना एक सुस्वभावी आणि सुरेख अशी मुलगी होती आणि ती एकुलती एक होती. त्यामुळं ती सर्वांची लाडकीही होती. तिला बारावं वर्ष लागलं तसे तिच्या सर्व अंगावर ते नायटे येऊ लागले. त्या नायटांना खूप खाज असायची. पौर्णिमेला ते चिघळायचे. हा त्रास नाहीसा करण्यासाठी या धनिकाने पुष्कळ डॉक्टर वैद्य केले. त्या आईच्या मुलीनं आणि त्या मुलीनं अनेक व्रत उपवास करून पाहिले. देहाला पुष्कळ कष्टही दिले, पण कशा कशाचा उपयोग झाला नाही. आईबाप कंटाळून स्वस्थ बसले असता कोणीतरी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव त्यांना सुचवलं. त्या मुलीच्या वडिलांना रजा नव्हती, त्यामुळे मुलीला घेऊन आई गोंदवल्याला महाराजांच्या दर्शनाला आली. नायटांचा इतिहास तिनं श्री महाराजांना सांगितला आणि ती म्हणाली, महाराज, मुलीला पंधरावं वर्ष लागलंय, हिचं लग्न कसं होईल याची फार काळजी वाटते. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, माय, काळजी करू नका, रामराय तुमचं संकट निवारील.
ही मुलगी जर एखाद्या गरिबाला दिली तर ताबडतोब बरी होईल. तुमच्या यजमानांना विचारून मला सांगा. बाईनं नवऱ्याला पत्र लिहिलं. चार आठ दिवसात त्याचं होकारार्थी उत्तर आलं. तिनं ते पत्र श्री महाराजांना दाखविलं. श्री महाराजांनी पुन्हा पुन्हा तिला विचारलं. प्रत्येक वेळी तिनं होकार दिला. तेव्हा तिच्या हातात पाणी देऊन रामाला साक्ष ठेवून मी असं कबूल करते की माझी मुलगी मी गरिबाला देईल, हे शब्द तिला बोलायला लावून सर्वासमक्ष पाणी सोडवलं. लगेच मुलगी कोणास द्यायची हा आणखीन त्या ठिकाणी विचार त्यांनी केला. आणि हा सर्व प्रकार चालू असताना कुरुंदवाडचा तरुण भटजी निळकंठ जोशी येऊन श्री महाराजांच्या पाया पडला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, बाई, याला तुमची मुलगी द्या. नंतर एकमेकांनी एकमेकांची नावं, गावं, पत्ते विचारून घेतले. बाई मुलीला घेऊन बागलकोटला गेली आणि हा जो निळकंठ होता तो कुरुंदवाडला त्याच्या गावाला गेला. मुलीच्या अंगावर नायटे उठण्याचं बंद झालं आणि ती मुलगी चांगली सुधारली. काही दिवस गेल्यावर आईबापांच्या मनात विकल्प आला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना दिलेल्या वचनाचा विसर त्यांना पडला आणि ते दुसऱ्या मुलाचा शोध करू लागले. परंतु गंमत अशी घडली की ते जेव्हा दुसऱ्या मुलाचा शोध करू लागले तेव्हा लगेच मुलीच्या अंगावर पुन्हा पहिल्यासारखे नायटे यायला सुरुवात झाली आणि मग मात्र आईबाप घाबरले. निळकंठाला पत्र लिहून लग्न ठरवलं आणि पंधरा दिवसात लग्न उरकून टाकलं. पुढे या निळकंठाची परिस्थिती सुधारली, त्याचा संसार चांगला झाला. त्या दोहोंनीही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून नामानुग्रह घेतला आणि स्वतःच्या जीविताचं कल्याण केलं. श्रोते हो, ही गोष्ट आपल्याला काय समजावून सांगते? आपल्यावर काही संकट असलं, आपली काही प्रापंचिक समस्या असली, आपलं काही न होणारं काम असलं की आपण देवाला साकडं घालतो, आपण देवाला नवस बोलतो आणि ज्या वेळेला आपलं काम पूर्ण होतं त्यावेळेला मग मात्र सोयीस्करपणे आपल्याला देवाचा विसर पडतो. साधकाची अशी अवस्था परमार्थ साधनेमध्ये होऊ नये. देवाचा कायम आठवरा हवा. आपण दुःखात असलो तरी त्याचा आठवरा हवा आणि आपण सुखात असलो तरी त्याचा आठवरा हवा. हा संदेश श्री महाराजांच्या चरित्रातल्या या गोष्टीतून आपल्याला येतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले अनेक कथाप्रसंग आपल्याला यापुढे पाहायचे आहेत, परंतु ते यानंतरच्या भागात. आज इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता कांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.